चार वेळा सॉक्स घातले हा मी तुला इतक्या तितक्यात. सॉक्स नको काढू, बाहेर थंडी आहे. आई तू नाही. हम्म. काढू नको. काढलंच ना? काढलं ना? माकड माकड. काढलं. एक तिकडं हातात आणि एक तिकडं. पहाटे पाच वाजता ही मस्ती चालू. किती प्रयत्न चालू आहे बा. कशाला लागत ते तुला? मी चपात्या करू राहिले इथं, त्याचं जेवण पण त्याचं पण. मिरचीचा डबा, हा डबा नाही घ्यायचा बाळा, मिरची आहे त्याच्यात. पाहिलं काय चालले होते? या बरण्या खाली काढल्या.
व्हिडिओ चालू करायच्या आधीच खोकला. सगळं कामावरून झालंय. होय, लोट पायाने मी नाही रिकामी, मी बसले आता. Hello friend, welcome back to our channel Shivansh blog. आज सकाळपासून आम्ही ब्लॉग बनवला नाही. शिवांशच्या इथं लागलं, कपाळ फुटलं, इथं दरवाजा लागला, दरवाजा दरवाजा लागलो शिवांशला. आम्ही आज रूम आवरीत होतो. का रे बाला, आपण रूम आवरला ना आज? हं? हो. शिवांशला जेव जेव करायचं आहे. आम्ही ॲपल, बटाटा, गाजर एकत्र टाकलं शिजत. आमचे झालं का मग आम्ही जेव जेव करू. Hi hi friend, hi Shivansh, ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀಯಪ್ಪ? ಊಟ ಆಗಾಯ್ತಾ? चला बघूया, काम तर आवरलंय तेव्हा आता काय बघूया. कपडे बाकी आहे. शिवांची नाव नाव बाकी आहे अजून, शिवांची नाव नाव बाकी आहे अजून. शिवांश, हे बाळा, मी करणार आहे साफ फ्रीज, तुझ्यापर्यंत नाही आलं. अय बाळा, फ्रीज साफ करू राहिला. जेवण करून घे चल. शिवांशला जेवण बनवलंय, थंड होतंय ते, गरम आहे. अय शिवांश, मी साफ करेल फ्रीज, राहू दे. कामाचा पसारा घालून ठेवू राहिला. त्या दादाची गाडी मोडून टाकशील भाऊ तू. शिवांश, अय बाळा, बाळा, शिवांश, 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 चला चला चला, शिवांश आहे तू. अय बाळा, शिवांश, ए शिवांश, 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 चाल इकडे चाल. किती जवळ हायवे पाहिला का?
आणि हे ना इथं आपल्याकडे कसे लाकडं वापरता चूल पेटवायला, तसं इकडं हे नारळाचं जास्त वापरता. सोललेले नारळ, पाणी पिलेले नारळ, त्याचे कवर येते जास्त ते वापरता. हायवे किती पा जवळ आहे इथून. भारत गॅस, सोलर आहे, चोवीस तास गरम पाणी आहे, एकदम भारी वाटतं मस्त. तेव्हा म्हणजे आंघोळ करायची म्हणजे आधी पंधरा मिनटं विचार करावा लागायचं, पाणी ठेवू का नको ठेवू. लाईट नसल्यावर गार पाणी. दत्ताचा रूम, दत्ताचे पोरं खेळता येतं. पाच मिनटं आराम नाही त्या पोरांना, पाच मिनटं नुसतं खेळता खेळता खेळता. कपडे वाळताय बाबूची इथं. मस्त आहे रूम, छान आहे. नेटवर्कचा थोडा इश्यू आहे. खाली ग्राउंड फ्लोअरला रूम असल्यामुळे फाय जी नाही चालत, फाय जी नाही चालत. त्याच्यानंतर ब्लॉग टाकायला लागतं थ्री जी म्हणजे तीन जी बी नेट. मी बॅलन्स मारेल आहे टू जी बी पर डेचा, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे. त्याच्यामुळं आता मला वरती यावं लागत जाईल ब्लॉग टाकायचं म्हटल्यावर. त्याच्यात ब्लॉग करायचं वर येऊन सगळे बघताय, पण चाललंय. चला पोरं खेळताय इथं मस्त खाली. तो ब्लॉगचं आता काय करावं, त्याच्यामुळं कालचा ब्लॉग सकाळी येईल, आता आजचा ब्लॉग कधी येतो काय माहिती. त्याच्यामुळं बघू आता जे होईल ते, जसं ॲडजस्ट होईल तसं करता येईल, काय करणार आहे. त्या निमित्ताने वॉक बी होईल वरती टेरेसवरती, मग काय करणार, वॉक करत जाऊ थोडा थोडा थोडा. ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळे फाय जी नाही चालत आहे. फाय जी फाय जी हे काय आहे काय माहिती, इतकी गोल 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 दगड आहे ना सगळे. माझ्या मते ना इडली इडलीचा तेव्हा मिक्सर नव्हते ना, मग तेव्हा ते इडलीचं पिसायचं असेल, तेव्हा ते गोल भांडं दगडाचं भांडं आहे ते सुद्धा त्याचंच असेल, इडलीचं मिक्स करायचं. मातीचे भांडे आहे का बरं काय माहिती, पहिल्यांदा मातीच्या भांड्यात करीत होती, काय माहिती रूम ओनर स्वयंपाक. पण इडली म्हणजे पहिले लोक इडली ना दगडाचं असं जातं जातं नाही आपल्याकडे काय म्हणता येईल त्याला, आपलं जसं पाटा वरवंटा आहे ना तसं त्यांचं घ्या असेल मिरची मसाले दळायचं. तर आता मिक्सर निघाले, आता नसेल कोणी एवढं वापरत, त्याच्यामुळं काय ठीक आहे. चला बघू फाय जी आलं आहे वर, किती वेळात ब्लॉग अपलोड होतो. त्यात मोबाईलची चार्जिंग फक्त पंधरा टक्के, मोबाईल चार्जिंगलाच नाही लावेल सकाळपासून. ठीक आहे बाय. काय पाहू राहिले का नो रूम ओनर गाऊन.
नाईटी नाईटी त्या बाईने कोणतरी ओळखीची वाटतं, तिने नाईटी आणले. किती कितीला आणले का नो. पोरायचं चालू आहे खेळायचं काम. किती पोरं पाहिलं गलीत, एवढे पोरं आहे. अजून तर निम्मे घरांमध्ये आहे. बाहेर यायचंय त्यांना. रुमानाची मुलगी अभ्यास करते. बाई तर वैतकली बाई या पोरायला. आपल्याकडं म्हटलं जातं शेवग्याच्या शेंगाचं झाड घरापुढं नकोय. या बाईच्या घरापुढं शेवग्याचं झाड आहे, पाहिलं का? आपल्याकडं ते अशुभ मानलं जातं. आणि कपडे बघा, तुम्हाला इतके कपडे दिसतील धुतलेले, इतके कपडे. वॉशिंग मशीन आहे प्रत्येक घरात, हाताने कोणी कपडे धुईत नाही हे लोक. आणि त्यात आपल्यासारखे रोज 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 कपडे नाही धुतले जात. कधी असं म्हणा आठ दिवसातून दोन वेळा कपडे धुतले जाते. आपल्या कसं थोडे राहते तरी आपण धुवून टाकतो. यांचे एवढे कपडे वाळत राहते, कारण की ड्युटीवाले तर धुत्याच धुते आठ दिवसांनी, पण जे घरी काम करते ना ते सुद्धा आठ दिवसांनी कपडे धुते. असं या लोकांचं आठ आठ दहा दहा दिवसांनी कपडे धुत्या. दहा दहा नाही एवढे, पण चार पाच चार पाच दिवसानंतर कपडे धुतले जाते त्यांचे. अशी पद्धत आहे त्यांची. एवढा लोड नाही घेते, ते कपडे धुतलेच पाहिजे. वॉशिंग मशीन ते परवडतही नाही दोन दोन चार चार कपडे एका दिवशी धुवायला. डायरेक्ट तीन चार दिवसाचे कपडे एका दिवशी टाकले का. आता ही दत्ताची पोर तुळस घेऊन बसली, आणि जर ती पडली काय भावात पडल. इकडं काहीतरी खेळायचं काम चालू आहे यांचं. काय खेळू राहिले काय माहिती. लाईन मध्ये उभे केले आणि चालले. अय पडली तर काय करशील? परत पप्पाचा मार खाशील. वडी तिने म्हणजे म्हणजे मारशील. अय पडशील खाली जाय. अय दत्ताचा पोर वर आलाय. पडला मग काय करशील? मम्मी कुठे गेली? वाती कर. आणि तुझ्याकडून जर ती तुळस पडली तर काय करशील? काय करशील? मग पप्पा मारेल तुला. दोन रुपयाची तुळस. मला बी तुळशीचं झाड लावायचंय. पहिलं झाड तिथंच ठेवलं, म्हणजे त्यात आंटीनी ना हे लावलं होतं तिचे फुलं वगैरे. मी एवढे काही आणलं नाही, मी फक्त ॲलोवेरा आणलं आणि तुळस विसरले. मग आता तुळस आणावं लागलं. त्यामुळे दर पडलं बरं काही पडला ना. हं? हळूहळू चाल ना, हळूहळू ये ना. चल ये वर, शांत खेळ.
आणि इकडच्या लोकांचे घरं पण आहे ना सिस्टमॅटिक राहते, एकदम भारी. मला आवडत्या घरं पण. हा मग चॉकलेट हाय म्हणते.
याला मम्मी बोलू लागली.
मम्मी काय म्हटलीच नाही, मला माहिती. शांत खेळा. काय पळू नको रे, पडशील. खाली जायचं तर हळू जायचं हं? नाही तर मग जाशील पळत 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 आणि ती हा पडला मग तसा पडशील. हा भास मार्या केस उडवितो. भास मार्या आहे ना तू? भास मार्या आहे ना?
Thanks to watching this blog. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.